आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. अचानक भयानक आलेला पाऊस.
हे सगळं सगळं पोस्ट टाकायचे.
रेडी आहे. हा बघू शकता, दिसायला असा दिसतोय कॅमेऱ्यामध्ये, पण एकदम छान लागतो खायला. हां, दोन दोन टाइम फ्रेंच फ्राईज द्यायचे का?
आज उद्या माझा उपवास आहे.
हां, उपवास आहे. उद्याचा वार काय? तर आता माझे कपडे वगैरे झालेले आहेत. गौरांशला सोडला आहे अंगणवाडीमध्ये, मस्त गेला आहे तो नाश्ता वगैरे करून. आणि खूप खूप थकायला झाले आता, तो मला जास्त उभं राहायलाच होत नाही. हॅलो, गुड मॉर्निंग मंडळी, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता सकाळचे 9:15 वाजलेले आहेत आणि देवपूजा झालेली आहे. गौरांशसुद्धा आज बऱ्यापैकी लेट, म्हणजे 9 वाजता उठला आहे. जरा मलासुद्धा छान झोप लागले आणि त्यासाठी आता कॉफी बनवून देते त्याला, कॉफी पियायची. माझ्यासाठी चहा ठेवला आहे, आता दूधसुद्धा आणायचं आहे, दूध संपलं आहे. आता नंतर बेड आवरते. इकडं बघा कसा लोळत बसला, लोळत बसला. यांनी आणलं आहे नारळ पाणी, तो नंतर पिणार आहे मी. म्हणजे देवपूजा दाखवते. आज मंगळवार, मस्त अभिषेक वगैरे केला आणि गरमी त्याच्यात. डांबरे हे डांबरे उठ. आणि ही बघा माझी पूजा, मस्त काल देवा घासलेला, चाफ्याची वगैरे फुलं आणलेली यांनी. अशी पूजा झालेली आहे माझी. तर छोट्या मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी पण हे खूप चांगलं आहे. तर आता मी हे बनवायला घेते, तर तुम्हीसुद्धा बघा आणि नक्की ट्राय करा हे. तर आता मी गॅस पेटवलेला आहे आणि आपले शिळी भाकरी वगैरे असताना आपण टाकून देतो, तर ती न टाकता हे असं बनवू शकता. त्याचे तुकडे करायचे बारीक बारीक, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे. आपला चिवडा किंवा पोहे कसे असतात तसं तुकडे करून घ्यायचे, थोडे मोठे असले तरी पण चालतील. तर मी हे एकदम साध्या पद्धतीने करते. तर दुसरंसुद्धा म्हणजे कांदा, टोमॅटो, मिरची हे सगळं टाकूनसुद्धा करू शकता, पण ते गौरांशला मी झटपट असं म्हणून तेल टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, मीठ टाकणार आहे, मसाला थोडासा आणि हळद आणि गरम मसाला असेल तर गरम मसाला, मॅगी मसाला असेल तर मॅगी मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि मग ते मिक्स करून भाकरीचे तुकडे टाकून द्यायचे, मिक्स करायचे आणि असंच बारीक गॅस ठेवायचा आणि बारीक गॅसवर फक्त 5 मिनटं किंवा 3-4 मिनटं ठेवलात तरीसुद्धा चालतं. हलवायचं आणि मस्त कडक होतं असं न खायला एकदम चिवड्यासारखं लागतं आणि मुलं हे आवडीने खातात, मोठ्यांनासुद्धा खूप छान. जर छोट्या मुलांना कांदा वगैरे आवडत नसेल तर तुम्ही कांदा स्किप करू शकता, जसं मी गौरांशला केलं आहे तसं. तर तो कांद्याचंसुद्धा खाऊ शकतो, पण मी कधी ट्राय नाही केलं, पटापटी आपलं होईल म्हणून मी हे करते. आणि तुम्ही कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे सगळं टाकूनसुद्धा करू शकता. एवढं मस्त लागतं ना, खूपच मस्त आणि पोटभर असा हे होतं आणि विदिन 5 मिनटात होऊन जातं, जास्त टाईमसुद्धा लागत नाही. तर तुम्ही नक्की हे ट्राय करा, तुमच्या मुलांनासुद्धा आवडेल आणि मस्त असं कुरकुरीत होतं, चिवड्यासारखा लागतो. नक्की ट्राय करा.
रेडी आहे हा, बघू शकता. दिसायला असा दिसतोय कॅमेऱ्यामध्ये, पण एकदम छान लागतो खायला. त्यांना जरा काम केलं की थकल्यासारखं होतं आहे. आता मी फक्त झाडू मारलाय रूममध्ये, देवाच्या रूममध्ये आणि किचनमध्ये, आणि काय बोलतात फ्रीजवरचा पेपर काढला, घाण झालेला खूप, गौराजने फाडलेला सुद्धा तो साफ केला आणि देवाऱ्याच्या इथला पेपर तो एक साफ केला. इथं जरा कलर मारायचा विचार आहे माझा, बघते जरा आहे का, नाही तर मग रूममधला थोडासा राहिला आहे तो मारते. त्याच्या अगोदर मला असं थकल्यासारखं झालं खूप, असं थकवा आणि घसा सुकल्यासारखा. तर यांनी मला नारळ पाणी आणून ठेवलं आहे सकाळीच, तो बसून पिते पहिला. आता जास्त होतं नाही, म्हणजे वाकायला वगैरे होत नाही, वाकलो ना की खाली दुखतं, त्याच्यापेक्षा जास्त न केलेलं बरं. हळूहळू आपलं जेवढं होईल तेवढं मी करते. आता पहिला बसून नारळ पाणी पिते, खूप थकवा आलाय. तर आता माझे कपडे वगैरे झालेले आहेत. गौरांशला सोडला आहे अंगणवाडीमध्ये, मस्त गेला आहे तो नाश्ता वगैरे करून, आणि खूप खूप थकायला झालं आहे आता तर मला जास्त उभं राहायलाच होत नाही, काय समजतच नाही. आता तर पाय माझे एवढे दुखतात ना, काय सांगू. आणि म्हणजे ज्या आई बनतात ना स्त्रिया, त्यांनाच माहिती पडू शकतं, त्याच समजू शकतात या अवस्थेतून जायचं. बाळ येणं सोपं नाही रे बाबा, लय डेंजर. मला पहिल्या प्रेग्नेन्सीमधून नाही समजलं, पण या प्रेग्नेन्सीमधून मला समजतंय की आई होणं बिलकुल सोपं नाही. म्हणजे व्हायच्या अगोदरसुद्धा एवढं सगळं सहन करायला लागतं आणि नंतरसुद्धा त्यांचे म्हणजे जे टँट्रम्स असतात किंवा मस्ती बोला काय बोला, ते सगळं बघायला लागतं.
डेंजर आहे डेंजर खरंच. एक स्त्री किंवा एक आईच समजू शकते हे सगळं, बाकी कोण समजू शकत नाही. तर मला आता ना पायाची टाच म्हणजे एवढी दुखायला लागलेत ना आता की काय सांगू शकत नाही. म्हणजे अशी नुसती अशी चावा घेतात असं वाटते मला खाली पाय. आणि जास्त जर उभं राहिलो ना की पोटावर असा ताण येतो ना, पूर्ण कडक होऊन जातो पोट आणि चालायलाच होत नाही. म्हणजे असं वाटते बसावं. तर आता जीवावर मी कपडे धुतले, म्हणजे मला कोण सांगत नाही काम कर काम कर, पण माझंच आपलं जरा थोडीशी हालचाल असू दे म्हणून काम करत असते. आज लादी पुसायची आहे मला, मलाच करमत नाही लादी नाही पुसले तर. वाजलेत ना 11:45 वाजलेत मला वाटतंय. तर ते जरा बापरे, 11:45 वाजलेत आणि आई जेवण बनवतात. तर बोललं जरा बाहेर पडते, थोडासा आराम करते, कंबरसुद्धा दुखायला लागले, थोडी पडते आणि मग लादी पुसायला घेते. मग नंतर थोडासा आराम करेल. आज काय झोप झाले तरी पण बघूया दुपारची कशी भेटते ना भेटते. आज बऱ्यापैकी झोपले मी, गौरांश झोपलाय तर. आणि रात्र तर काय सांगायलाच नको, या कुशीवरून त्या कुशीवर, या कुशीवरून त्या कुशीवर झोपलेली असते मी. पण खूप वेळा म्हणजे रात्रभर हेच असते, या कुशीवरून त्या कुशीवर, या कुशीवरून त्या कुशीवर चाललेलं असते. आणि मग रात्रभर काय नाही वाटत, त्याच्यानंतर मग 3:30-4 वाजले का मग गरमी व्हायला सुरुवात होते. तर अशी अवस्था आहे. हे माझ्या पायाचे हे आहेत ना भयंकर दुखायला लागलेत, भयंकर म्हणजे असा हात लावला ना, असं बोट लावलं ना पायाला तरी दुखतोय. तरी पण आपलं चालायचं. एवढी सूज पायाला नाही आहे, पण जास्त मी बसले ना किंवा खुर्चीवर बसले किंवा रात्रभर पाय असे ठेवते ना, त्याच्यामुळं एकदम अशी ना भरून येतात पाय. काय बोलायचं न सांगितलेलं बरं. ज्या आता स्त्रिया समजू शकतात की मी काय बोलते ते आणि कसं काय होतं ते. चला कंटिन्यू करा व्लॉग. हे सुद्धा गेले सकाळी कामाला. थोडं बसते मी आणि मग लादी पुसून घेते. हां, दोन दोन टाइम फ्रेंच फ्राईज द्यायचे का?
हम्म. आज उद्या माझा उपवास आहे.
हां, उपवास आहे. उद्याचा वार काय आहे? उद्या बुधवार आहे. बुधवार कोणाचा उपवास आहे? गणपती बाप्पाचा उपवास पकडलाय.
हा.
जेवणार नाही आहे का?
नाही, मी गणपती आहे. माझा उपवास मी पकडलाय.
तुझा तू पकडलाय?
हा मी.
गणपती आहे.
हा. ए, माझं नाव गौरांश आहे ना?
हां.
गौरांश वरून गणपती येतो ना म्हणून माझा.
हा काय जेव मग. मग उद्या खिचडी देऊ तुला बनवून, उपवास आहे तर.
नाही,
मग
मला सकाळी उठता आंघोळी झाल्यानंतर नाश्ता करतो ना तेव्हा फ्रेंच फ्राईज असं जेवतो ना तेव्हा खिचडी.
बटाटे आणून ठेवायला सांग आईला.
अजून ना कोणती खिचडी माहिती त्याची मोमो मारते ना डाळ ते वड्याची खिचडी.
आईला बोल बटाटे आणून ठेव. मेंदू वडा,
हा नाही,
मग साबुदाणा वडा,
अरे तू साबुदाण्याची खिचडी.
खिचडी.
हा
मग तुझा खरोखर उपवास आहे वाटतं.
हा
संध्याकाळी सोडणार का
हा, मी नाही सोडत, मी गणपती आहे ना म्हणून मी नाही सोडत.
मग? हां गणपती आहे, गणपती बाप्पा मोरया. जेवा. मंडळी झालेलं आहे पनीरची भाजी बनवून. आई आता भांडी घासतात, भांडी झाले ते नाश्त्याचे. नूडल्स बनवलेले आहेत आईने, तर नूडल्स खाऊन झाले. थोडेसे वाजले 7, दिवाबत्ती करून झाले. आणि कारल्याची भाजीसुद्धा आईने टाकले. माझ्या भाकरी झाल्या बनवून. आता डाळ टाकतील आई आणि भात नैवेद्य दाखवायला. आज मंगळवार आहे तर गौरांशसुद्धा बसलाय नाश्ता करून TV बघत, खेळायला कोण नाही तर. आणि चेहऱ्याची पुरी बेकार हालत झाली आहे गरमीने, एकदम बेकार. तर थोडं पडते कारण जास्त उभं पण नाही राहत. आता भाकरी बनवायला सुद्धा उभं नाही राहत मला, म्हणजे कंबर एवढी जाते. तशा आई बोलत होत्या की मी करते, बोललो राहू दे मी करते. 4-5च असतात, 5-6 भाकरी असतात. आता जरा पडते मी, कमरेला आराम. आता बाहेर आले, मस्त हवा सुटले बाहेर. आणि आता राऊंड मारते थोडंसं. गौरा तिकडं चालवते सायकल, आता मी राऊंड मारते. आज जरा चालायला बरं वाटतंय. अचानक मस्त हवा सुटले आणि आज पाऊस पडेल असं वाटतंय. पाऊस येईल वाटतच.
सकाळी 11ला निघणार दादा वगैरे. मी तर त्या दिवशी दवाखान्यात.
आला पाऊस, हे काय थेंब थेंब पडतंय. ए थंड हवा, पाऊस पडतंय. ये बघ.
अगं गरम किती होईल है ना, पण हवा मस्त सुटले ना, थंडगार, पण धूळ उडते डोळ्यात.
लोकेशन आताच पाठवून ठेवतो तुला, फोटो लोकेशन पण पाठवेन करेल, कारण तिथे नेटवर्कचा तो बोलला की इंटरनेट आहे म्हणा, वायफाय पॉवरफुल वाला वायफाय आहे.
हवा सुटल्या, अचानक पाऊस येईल असं वाटतंय, वाटतंय म्हणजे येईल, पण गरम किती होईल, डेंजर.
पप्पा सांगत होते आज रात्री लाईट
लाईट जाईल का?
कदाचित. ते काहीतरी चाललंय ना, जेवायला बसले ती लोक.
मम्मी नाही आली?
आम्ही PMJPत गेलेलो, तिघी पाणीपुरी खाऊन आलो.
मला पण जायचं होतं. कोण कोण गेलेले?
मी, मम्मी आणि आरू.
मम्मी गेलेली काय?
मम्मी बरोबर.
मला पण जायचंय.
अरे असं ना,
आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. अचानक भयानक आलेला पाऊस.
ते साईड साईड पोस्ट टाकायची आहे मला. बाबा नशीब झालं.
सायकल घ्या ना आतमध्ये.
घेतो घेतो, थांब थांब 2 मिनिटं थांब, काय थांब.
पण उद्या कसला गरम होणार आहे बघा, डेंजर, लय गरम होणार आहे. पाऊस पाऊस, पण थंडगार हवा सुटले ना, मस्त हवा सुटले. घ्या चला ते सायकल घ्या, ते खराब होईल.
करेलाची स्पेलिंग क रे ला है ना, KARALA.
KA रे R.